आज धुळवड, रंगांच्या उधळण करण्याचा दिवस. या सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी काही कवींनी खास कविता सादर केल्यात, आपण ऐकूया.
रंगपंचमी केव्हा आहे? रंगपंचमी केव्हा आहे? क्षणोक्षणी रंग बदलणारी दुनिया, क्षणोक्षणी रंग बदलणारी दुनिया विचारते जेव्हा मला रंगपंचमी केव्हा आहे, रंगपंचमी केव्हा आहे. हेही तिच्या रंग बदलण्याचंच एक उत्तम उदाहरण असावं का? हेही तिच्या रंग बदलण्याचंच एक उत्तम उदाहरण असावं का? गुलछबू कोणी, गुलछबू कोणी रंग उधळीतच त्याचं जगणं, रंग उधळीतच त्याचं जगणं विचारतो कसा रंगपंचमी केव्हा आहे, रंगपंचमी केव्हा आहे. रंगढंग त्यांचे पाहतच राहावे, रंगढंग त्यांचे पाहतच राहावे वाटते, ते विचारतात रंगपंचमी केव्हा आहे, रंगपंचमी केव्हा आहे. इतरांच्या जीवनात, इतरांच्या जीवनात रंग भरावेत म्हणून, इतरांच्या जीवनात रंग भरावेत म्हणून बेरंग होत, बेरंग होत आयुष्य कडेला आलेला मी, आयुष्य कडेला आलेला मी नटरंग, मी नटरंग. मला माहीतच नसतं, मला माहीतच नसतं रंगपंचमी केव्हा असते, रंगपंचमी केव्हा असते, रंगपंचमी केव्हा असते.
रंगबिरंगी रंगाची हिंदू धर्माच्या प्रथेची, रंगबिरंगी रंगाची हिंदू धर्माच्या प्रथेची, आगमनाची तयारी, आगमनाची तयारी चाकरमान्यांची करू तयारी होळीची. आगमनाची तयारी चाकरमान्यांची करू तयारी होळीची. होळी रे होळी पुरणाची पोळी तयारी झाली शिमग्याची. होळी रे होळी पुरणाची पोळी तयारी झाली शिमग्याची. होलिकेला दहन करण्या लाकडे आणू सावरीची. होलिकेला दहन करण्या लाकडे आणू सावरीची. धुलिवंदनाची मौज मजा बेत वडे मटणाचा. धुलिवंदनाची मौज मजा बेत वडे मटणाचा. भांग पिवणी चकरा मारती सण हा आला शिमग्याचा. भांग पिवणी चकरा मारती सण हा आला शिमग्याचा. सोंग घेऊनी सोंगाडे नाचती सण हा शंकासुराचा. सोंग घेऊनी सोंगाडे नाचती सण हा शंकासुराचा. भजन कीर्तन वरून तमाशा सण हा आला बोंबा बोंबीचा. भजन कीर्तन वरून तमाशा सण हा आला बोंबा बोंबीचा. लेझीम आखाडे काट्या नाचती सण हा भैरी देवाचा. लेझीम आखाडे काट्या नाचती सण हा भैरी देवाचा. पालखी बसुनी देव येती मान देवाच्या पूजनाचा. पालखी बसुनी देव येती मान हा देवाच्या पूजनाचा. ढोल ताशा सनई वाजती खेळ होतो तो खेळांचा. ढोल ताशा सनई वाजती खेळ होतो तो खेळांचा. जागर गोंधळ धिंगाणा घालती सण हा आला शिमग्याचा. जागर गोंधळ धिंगाणा घालती सण हा आला शिमग्याचा.